चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून त्यांचे डेली ब्लॉग तुम्ही फॉलो करू शकता. छानशा अशा टिप्स सुद्धा त्यांच्या असतात. उत्तम गृहिणी आणि उत्तम महिला याचं एक सक्षमीकरणाचं महिलाचं ते चॅनल आहे आणि त्याबरोबर त्यांच्या ब्लॉग सुद्धा तुम्हाला बघू शकता तुम्ही मराठी कलाकार या चॅनलला. Thank you ma'am, तुम्ही आम्ही वेळात वेळ काढून आला.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कालचा पार्ट 1 व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. शुभमच्या शाळेत हळदी कुंकू होता आणि तिथे मला ॲज अ गेस्ट इन्व्हाइट केलं होतं, तर मी गेले होते. तर मी तिथला तुम्हाला सर्व काही कसा कार्यक्रम होता तर तो सगळा शेअर केला होता. आणि आता त्याचाच हा पार्ट 2 आहे आणि जिथून तो पार्ट 1 मी संपवला होता भाग, तर तिथूनच हा पार्ट 2 मी सुरू केलेला आहे. तर इथे ना आता हे गेम चालू आहे, तिसरा गेम आहे हा. तर बकेट बॉलचा गेम आहे. तर यात सगळ्यात जवळपास सगळ्याच महिलांनी पार्टिसिपेट केलं होतं, त्यामुळे खूप वेळ म्हणजे खूप राऊंड झाले याचे. याच्यातून विनर पण बहुतेक 5-6 विनर निघाले. तर आता पुढे कळलंच विनर किती निघाले वगैरे किंवा प्राईज, आणि त्याच्यात पण फायनल घेतल्या परत. आणि आता ना अजून अजून सगळे राऊंड होत आहेत. त्यानंतर मग इथं नाश्ता वगैरेची पण व्यवस्था केली होती, तर त्याच्यासाठी पण मग काही महिला गेल्या.
महिलांना नाश्ता करायचा असेल तिकडे नाश्ता चालू आहे, आपण नाश्ता करू शकता. ओके, चहा नाश्ता तिकडे आहे, तुम्ही करू शकता. पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. महिलांना जर कोणाला नाश्ता करायचा असेल फक्त शिस्तीचं पालन करा आणि कचरा डस्टबिन मध्ये टाका. तुम्ही छोटे मुलं नाही, ओके? कचरा डस्टबिन मध्ये टाका. आम्ही मुलांनी चॉकलेटचं रॅपर सुद्धा आमचे मुलं बॅग मध्ये ठेवतात किंवा डस्टबिन मध्ये टाकतात, त्याच्यामुळे तुम्ही बेशिस्त वागू नका. ओके, सगळ्या चाललं आता. ते आणि म्हणते सारखं झालं, शेवटचा जेवणाची व्यवस्था केली पळायला. कोण आहे टीचर? वाळूजकर आलाय का? नाही, दीपिका पल्लू नाव घेतलं ना आपण 2 वर्षापूर्वी. हो, त्याला काल कमून नव्हतं पाठवलं. अहो ते कोरिओग्राफरच सांगितलं. महिला राहिलेल्या आहेत, त्यांनी पटकन चलो स्टार्ट. दोनच आहे. हो, काय करू मी? काय नाव आहे तुमचं? राणी कारणे मॅडम आणि शीतल थेटे. थेटे थेटे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. चला या मॅडम. नाव तर बोलाय.
कोण कोण आलं? हे दोघी चार आले, चार.
शीतल जेधे आणि अजून कोण आहे? शीतल जेधे.
हिने घेतला.
एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. चला, लास्ट थोड्याच महिला राहिले आता, सगळ्याच महिला इथे या, घरात टाका बॉल, टाका.
आम्हाला किती लांब थांबवलं होतं त्या कॉर्नरला.
चलो, रेडी, स्टार्ट, सुरू. कोण आहे विजेत्या महिला? कदम मॅडम. चलो, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या कदम मॅडम. चला, लास्ट वाला राऊंड आहे, त्याच्यानंतर फायनल. चला, स्टार्ट गेम. गेम सुरू करा. स्टार्ट, सुरू. एक कोणीतरी या. सर, माईक पकडा 2 मिनिटं.
फास्ट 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 घ्यायचंय, पुढील गेम घ्यायचाय परत. एवढंच घ्या आता बरं का, आहे तेवढंच दोन लाईन आहे, नंतर पुढचा गेम घ्यायचा परत. हा बस, चला करा सुरुवात. यांचं घ्या दोन, एक नंबर आणि यांचं एक घ्या. इथे आणि कोण चव्हाण ना. चला आता पुढचे कोण राहिले?
नाश्त्यामुळे थोडी गर्दी पांगली होती, म्हणजे काही महिला नाश्त्याकडे गेल्या होत्या आणि काही महिला इकडे गेमकडे होत्या. तर ह्या बकेट बॉलच्या गेमला भरपूर पार्टिसिपेट होते. तर आता हे लास्ट राऊंड आहे. तर 5-5 जणींचे असे ग्रुप होते आणि भरपूर ग्रुप झाले, भरपूर राऊंड झाले.
तुम्हाला कार्यक्रम आवडला का? आवाज नाही येते पुनश्च. तुम्हाला कार्यक्रम आवडला का? सुरू ठेवायचा का बंद करायचा? घरची कामं कोण करेन, आम्ही करायची का? कारण अॅन्युअल डेच्या दिवशी आपल्याला गडबड होते तिकडे कार्यालयात, त्याच्यामुळे आपण पारितोषिक वितरण समारंभ उद्याच करून घेणार आहोत. त्याच्यामुळे सर्वच पालकांनी आपल्याला उपस्थित राहणे बंधनकारक आहे. ओके, कार्यक्रमाला सुरुवात करायची. चलो.
तिकडे सगळ्या मान्यवरांचं भाषण चालू आहे तिकडे. तोपर्यंत मी इकडे तुम्हाला दाखवते, कारण मी तुम्हाला काल म्हणले होते मी डिटेलमध्ये सगळं दाखवते. तर इथे ना त्यांनी 6-7 प्रकारचे वाण आणले होते. सगळ्या ह्यामध्ये कुंकवाचे करंडेच होते, पण डिझाईन वेगळ्या वेगळ्या होत्या. आणि हे चिठ्ठ्या पण यांनी अशाच टाकल्या होत्या, फक्त नंबर्सच्या चिठ्ठ्या होत्या.
नाव नव्हतं कशात, नंबर्स 1 नंबर 2 नंबर अशी चिठ्ठीमध्ये होतं. तर ज्याला 1 नंबर निघेल त्याला 1 नंबरचा वाण, ज्याला 2 नंबर निघेल त्याला 2 नंबरचा वाण, अशा पद्धतीचा. आणि हे बाऊल दिसतोय ना, हा पण आपलाच आहे घरचा. तर त्यामध्ये सगळ्या चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत आणि इथे तिळगुळाचं हे केलेलं आहे. परत तो सूप ठेवला आहे पलीकडे आणि हा अलीकडचा पण आपला सूप आहे. त्यामध्ये त्याने सगळे साडी वगैरे सगळं साज शृंगार ते ठेवलेलं आहे. परत खाली हे खण ठेवून बांगड्यांचं डेकोरेशन केलं आहे आणि हे एक्स्ट्राचे वाण इकडे ठेवलेले आहेत. आणि विठ्ठल रुक्मिणीची छान अशी मूर्त ठेवलेली आहे, हळदी कुंकू असे नावं चिटकवलेले आहेत. आणि बोळक्यांमध्ये सगळे ओशाचं सामान असतं ना ते पण ठेवलेलं आहे. आणि हा त्याने ना सूप आडवा न ठेवता उभा ठेवायला पाहिजे होता. नंतर मग मी तो केला उभा, खूप छान दिसत होता उभा केल्यानंतर. नंतर आम्ही फोटोज वगैरे काढले ना तर तेव्हा तुम्हाला दाखवेल. आणि त्यांनी ना त्या ब्लॅक कलरचा पतंग एका काठीला चिटकून ती काठी अशी ह्याच्यात रोवून दिली होती झाडात.
20 महिला विजेता आहेत ज्या या बकेट बॉलमध्ये असतील, त्यांचा एक फायनल राऊंड होईल आणि ज्या कोणी भेळ म्हणजे विजेता त्यांना आपण विजेता म्हणून ओके यांची लास्ट गेम होईल, त्याच्यानंतर कार्यक्रम संपन्न होईल. हळदी कुंकू राहील, तो सुवास नंतर पार पडेल. ओके, लाडक्या बहिणीचा सुद्धा मेसेज आलेला एक 10 मिनिटापूर्वी.
नाही नाही, हात नाही लावत.
जर मोबाईल असेल हातात तर बघून घ्या एकदा कोणाकोणाला पैसे आले ते बघा. शाळेच्या हळदी कुंकाच्या दिवशी तुम्हाला पैसे आले. तिकडे गेम चालू होते, स्टार्ट. फायनल राऊंड आहे आणि इथे जोरदार टाळ्या या सगळ्या महिलांसाठी.
सगळे ज्याचे जातील त्यालाच विनर आहे ना, एक पण नाही.
स्वतः दीपिका पदुकोण सुद्धा यासाठी आलेला आहे कार्यक्रमासाठी.
वाळुंजकर मॅडम विजेते झालेला आहेत.
जेव्हा आपण असे फर्स्ट राऊंड सेकंड राऊंड चालू असतो तेव्हा जिंकतो ना खूप भारी वाटतं, पण फायनलला जाऊन बऱ्याच जणांना आऊट व्हावं लागतं, कारण विजेता कोणी 1 2 3 असेच असतात, कारण एवढे मोठे विजेता काढणं समोरच्याला पण नाही जमत. आणि किती हे झालं ना खरं, आपण अगोदर एवढे जिंकल्यानंतर डिरेक्टली 4-4 5-5च्या संख्येनेच आऊट झाल्या सगळ्या. तर आता ना हा लास्ट राऊंड चालू आहे इथं आणि याच्या 4च जणी राहिल्यात.
कोण विजेते झाले त्याचे?
हे स्टार्ट कर ना.
चलो.
सॉरी, तो सेकंड लास्ट राऊंड होता आणि हा लास्ट राऊंड आहे. तर मला त्या <laughs> तिकडे मागे उभे राहिले तर मला दिसल्याच नाही. आणि आता ना हा लास्ट राऊंड आहे आणि यांच्यात पण आता दोन दोन याचं हे होईल फायनल आणि मग यांच्यातून पण विनर कळेल. तर विनर यांनी 5 का 6 काढले होते. खरं तर विनर 3च असतात, पण आता ह्यांचे भरपूर संख्या होती त्यामुळे. आणि इथं ह्याची त्यांना कॉमेट्री चालू आहे. <laughs> तर त्या कॉमेट्रीमुळं बरेच ह्याला काय म्हणतात मजा येते कार्यक्रमाला. आणि आता इथं ना झालेलं आहे लास्ट राऊंड पण.
कॉक कॉक ते काय कोंबडा आहे काय? मोर आहे बबी, तो मोर आहे, मोर. वाव.
हॅलो.
ती वाटी घ्या ना खालची.
सत्कार करणार आहे. संस्कार पण पाहिजेच ना, आता दिसले मला. चला, आपण त्यांचा सत्काराचा कार्यक्रम करणार आहोत. विजेत्या महिलांसाठी पुनश्च एकदा आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करणार आहोत.
इथं बस म्हणले.
त्याचबरोबर मी माईकचे चाबुक सर मॅडम आणि त्याचबरोबर चैताली ससाने मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान होतो. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे, कंजूसी नाही बिलकुल. मी वीणाताईंना आणि त्यांच्या सर्व टीमला मी यांना विनंती करतोय की त्यांनी कृपया त्यांचा सन्मान करायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या चाबुक स्वार मॅडम साठी आणि चैताली ससाने मॅडम साठी. मॅडम या समोर.
बबी उठ.
जोरदार टाळ्या वाजत राहिला पाहिजे.
येतो येतो.
टाळ्या वाजत राहिला पाहिजे. तुम्हाला पण भेटलं पाहिजे होतं. खायला चला म्हणलं तर कोणी आलं नाही. चला, भोगले मॅडमला विनंती करतो की त्यांनी कृपया त्यांचा सन्मान करायचा आहे, चाबुक सार मॅडम यांचा.
ए, लय झोप आली, उठ उठ.
मध्ये ज्या महिला विजेत्या झाल्या त्या सर्वच महिला समोरच आहेत. विजेत्या महिलांना समोर येण्यासाठी मी विनंती करतोय. पूजा शेंडे मॅडम, वाडजकर मॅडम, त्याचबरोबर शीतल जेठे मॅडम, गीते मॅडम, अश्विनी काळे मॅडम, मीनाक्षी चौधरी मॅडम. एक सोबत तिकडे सगळ्या येऊन थांबल्या तरी चालतील. आपण एक एकाचा सन्मान करणार आहोत. एकदा जोरदार टाळ्या या महिला भगिनींसाठी. नेमबाजीमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक या महिलांनी घेतलेलं आहे. तर त्याच्यात पण प्रथमच असतील असं मला वाटतंय, कारण त्यांच्या चेहऱ्यावरून दिसतंय ते. चला, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. मी सर्वच मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कृपया त्यांचा सन्मान करायचा आहे. अश्विनी काळे मॅडम प्लीज समोर या.
नाही, माझा
अश्विनी काळे.
पुढं.
जोरदार टाळ्या एकदा मॅडमसाठी. मीनाक्षी चौधरी मॅडम यांनी समोर यायचा आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. संदीप सर तिकडे बरं, एकदा जोरदार टाळ्या मीनाक्षी चौधरी मॅडम साठी. त्याचबरोबर पूजा शेंडे मॅडम यांचा सुद्धा सन्मान होतोय. यांनी सुद्धा बकेट बॉल मध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवलेलं आहे. आणि एकदा जोरदार टाळ्या. त्याचबरोबर वाळुंजकर मॅडम यांचा सुद्धा सन्मान होतोय. बरोबर शीतल जेधे मॅडम यांचा सुद्धा सन्मान होतोय. त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. शीतल जेधे मॅडम. त्याचबरोबर गीते मॅडम यांचा सुद्धा आपल्या संस्थेच्या वतीने, आपल्या स्कूलच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवलेलं आहे. आणि त्याचबरोबर आज आपल्याला सन्माननीय आपल्या ब्लॉगर स्नेहा बनसोडे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया आपला सन्मान स्वीकारायचा आहे. स्नेहा बनसोडे यांचं मराठी कलाकार या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून त्यांचे डेली ब्लॉग तुम्ही फॉलो करू शकता. छानशा अशा टिप्स सुद्धा त्यांच्या असतात. उत्तम गृहिणी आणि उत्तम महिला याचं एक सक्षमीकरणाचं महिलाचं ते चॅनल आहे आणि त्याबरोबर त्यांच्या ब्लॉग सुद्धा तुम्हाला बघू शकता तुम्ही मराठी कलाकार या चॅनलला. Thank you ma'am, तुम्ही आम्ही वेळात वेळ काढून आलात आणि thank you so much. त्याचबरोबर या ठिकाणी आता महिलांना मी विनंती करतोय, लाईनीमध्ये आपण हळदी
सगळ्यांचे सत्कार झाले आणि आता ना इथं हळदी कुंकू घेण्याची तयारी चालू आहे. तर एक लाईनमध्ये सगळ्या चिठ्ठ्या ठेवल्या होत्या आणि lucky draw पद्धतीचा हळदी कुंकू ज्याला जे निघाल त्यांना बेंचवर जाऊन त्यांनी तो वाण घ्यायचा, अशा पद्धतीचा हळदी कुंकू त्यांनी ठेवलेलं होतं. तर छान होते त्यांचं ते पण. तर सगळ्यात अगोदर जे जे गेस्ट होते त्यांना हळदी कुंकू दिलं आणि मग नंतर सगळ्या महिलांना हळदी कुंकू देतील अशा पद्धतीने त्यांचं चालू आहे.
थोडं इकडे या, म्हणजे कसं त्यांना. रुपाली टीचर तुम्ही चालू करा तिथं हळदी कुंकू. संस्थेला खवळलेला आहेत आणि आता मी वाणाचे टोपले घेऊन पळून जाईल बरं का घरी. वाण दाखवा, ब्लॉग मध्ये दिसताना तरी निदान.
तर गेस्टना हळदी कुंकू देऊन झाला आणि त्यानंतर पॅरेंट्ससाठी जे हळदी कुंकू ठेवलं होतं ना, म्हणजे जे चिठ्ठ्यांचं lucky draw पद्धतीचं, तर ते हळदी कुंकू इकडे सुरू झालं आहे. एक ठिकाणी हळदी कुंकू लावायचं, एक ठिकाणी तिळगुळ घ्यायचे, एक ठिकाणी चिठ्ठी काढायची आणि मग त्या चिठ्ठीत जो नंबर निघेल त्या नंबरच्या त्या काउंटरला जाऊन आपण ते आपलं हा वाण घ्यायचं. आणि खूप छान सिस्टमॅटिक पद्धतीने हे सगळं होतं. नाहीतर मग ते सगळे येणार, एकदम तेवढी गर्दी, एकदम तेवढं लावायचं, कोणी राहतं कोणी घेतं. त्यापेक्षा ना हे खूप छान आहे, आयडिया आहे, खूप छान हे होतं. आणि असं म्हणजे केलं ना तर टेन्शन पण राहत नाही सगळ्यांना आणि कोणाला कमी जास्त पण नाही वाटत, ज्याच्या त्याच्या लकनी ज्याला त्याला वाण मिळालेला असतो. आणि त्यानंतर ना मग आम्ही मस्त फोटोज वगैरे काढून घेतले त्या डेकोरेशनसोबत. तर ते डेकोरेशनमधलं सगळं वाण वगैरे घेऊन गेले होते, पण तरी पण मी फोटो काढून घेतला एक आणि छान दिसत होते. माझी साडी कशी दिसते ते पण सांगा आणि मी कशी दिसते ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता ते मराठी मुलगीचा जो सूप आहे ना, तर तो मी असा उभा करून ठेवला, म्हणजे तो सगळ्या फोटोजमध्ये येईल. त्याने तो आडवा ठेवला होता आणि तो बऱ्याचशा फोटोजमध्ये आला नाही. तर इथं पण आता बाकीचे पण सगळे फोटोज काढून घेत होते. सगळ्यांना खूप आवडलं डेकोरेशन, छान केलं होतं त्याने आणि छान आयडिया पण वापरल्या होत्या. आणि असं काहीतरी नवनवीन केलं ना तर मजा पण वाटते आणि छान पण वाटतं. तर म्हणजे पॅरेंट्सना पण नवनवीन काही ना काही आवडतंच असं. तर इथं ना आता मी मागून <laughs> एकदा पुढून काढला, आता मागून परत गेली फोटो काढायला.
तुला पण वाण त्याला पण वाण मिळालाय. इकडे चल, आमचं माझा काढ, तिथं थांबते मी इकडे. काही नाही वडत आहे. वाण बिन तुम्ही उचललंय तिथलं सगळं, काय सांगतो.
बिट्या जा तिकडून भेटू. उद्या या, नाही तर आता जा. नाही उद्या स्पेशल डेकोरेशन.
तर त्यांना हा कार्यक्रम उरकून परत आता उद्याच्या डेकोरेशनची पण तयारी करायची होती, कारण उद्या होती 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. त्यामुळे मग आता आम्ही सगळे इथलं आवरायला घेतलं आहे. आम्ही सगळे इथलं कार्यक्रम म्हणजे इथलं जे सामान आहे ना ते आवरून घेतो आहे. तर सगळं ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या घरून जे काही आणलं आहे ना, तर ते सगळं जे स्वतःचं स्वतःचं सामान ओळखून घेऊन म्हणजे ठेवून देत आहे, कारण परत इकडचे तिकडं होईल म्हणून. आणि मग ज्यांच्याचं सामान हे केलं आणि मग सगळं छान असं साफसफाई वगैरे केली. आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती शुभम त्यांचीच आहे, तर खूप सुंदर आहे ना. मी पण सांगितली एक बनवायला अशी.
हॅलो, मी शुभम आणि आजचा हळदी कुंकाचा कार्यक्रम संपलेला आहे असं मी जाहीर करतो. आणि स्नेहाताई इथं आले होत्या, विशेष thank you आणि स्पेशल thank you.
आणि त्यानंतर परत मग ह्यांनी शुभमनी यांनी आणि मॅडम वगैरे आहेत ना, त्यांनी सगळ्यांनी मिळून पोहे बनवले होते. अगोदर पण पोहेच होते नाश्त्याला, पण पालकांना जे बनवले होते ना, तर मग ते तेव्हा संपले होते, कारण गर्दी भरपूर होती ना. तर मग यांनी परत आपल्या म्हणजे सगळ्या स्टाफसाठी आणि आम्ही दोघी थांबलो होतो, मम्मी म्हणजे शुभमची मम्मी आणि मी, कारण आम्ही सगळे सोबत घरी जाणार होतो म्हणून. आणि मग आमच्या सगळ्यांसाठी मग परत पोहे बनवले आणि मस्त छान झाले होते पोहे पण. आणि सगळ्यांसोबत मस्त नाश्ता पण केला आम्ही. आणि छान वाटतं ना असं सगळेजण सोबत बसलं पंगत बिंगत म्हणून म्हणजे करून. आणि मला तर माझ्या शाळेचेच दिवस आठवायचे. आम्ही ना शाळेत खिचडी खायचो असे सगळे पंगत करून. खूप छान आणि मेमोरेबल दिवस होते ते पण. आणि आजचा पण दिवस खूप छान गेला, मस्त सगळ्यांनी एन्जॉय केला, महिलांनी एन्जॉय केला आणि आम्हीसुद्धा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला हे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.